हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त असा मिक्स व्हेजची सब्जी करणार आहोत आणि ही मिक्स व्हेजची सब्जी ना खायला खूपच छान लागते. आता मार्केटमध्ये छान छान भाज्या येतात, तर तुमच्या घरात समजा फ्लावर फ्लावर गाजर, शिमला मिरची आणि बी फरसबी, मटार. आता मटार पण मार्केटमध्ये छान फ्रेश येतात, पण माझ्याकडे मी फ्रोझन मटार मी यूज केले आहेत. तुमच्याकडे जर ताजे मटार असतील ना तर ताजे मटार तुम्ही वापरू शकता. बटाटा वगैरे सगळं तुम्ही ज्या भाज्या छान असतील ना, ब्रोकोली वगैरे, त्या सगळ्या भाज्या तुम्ही वापरू शकता. खायला खूप भारी लागते आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये झटपट होणारी आहे. आता आपण आधी काय करायचं आहे, मी गॅसवर कढई ठेवली आहे. दोन चमचे मी तेल, पोहे खायचे चमचे मी तेल घेतलेलं आहे. जिरं घेऊया आपण. तमालपत्र आपण दोन ॲड केलेली आहे छोटी बारीक कापून. आता ह्याच्यामध्ये ना आपण काय करायचं आहे, मी याच्यामध्ये चा पाच ते सहा छोटे काजू घेतलेले आहेत. अर्धा चमचा मी सनफ्लॉवर सीड्स घेतले आहेत. अर्धा चमचा मी पंपकिन सीड घेतले आहेत. पाच ते सहा काळी मिरी घेतलेली आहे आणि घेतलेला आहे, ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. तुम्हाला काजू, पंपकिन सीड, मेलन सीड जरा जास्त ॲड करायचे असेल तर जास्त पण ॲड करू शकता. दोन कांदे घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतले आहेत. थोडंसं आपण मीठ ॲड केलेलं आहे केलेलं आहे. छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकून शिजवू देऊया. फक्त दोन मिनिटं मी परतून घेतलेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. हे बघा, हे मी प्लेटमध्ये काढून घेतलं. थंड करूया. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. परत मी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. आता आपल्याला या भाज्या सॉटे करूया. फरसबी, गाजर, गाजर मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, दोन चार दिवस झाले काळं पडलंय, चालेल. शिमला मिरची, फ्लॉवरचे तुकडे मी ॲड करते आहे. हे ना फ्लॉवर मी पाण्यामध्ये मीठ टाकून थोडंसं मी वाफवून घेतलं आहे. आणि हे मटार थोडंसं आपण पाणी ॲड केलेलं आहे. झाकून ठेवूया आणि भाजी पण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता मी सगळं मिक्सीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे ते तमालपत्र मी काढून ठेवलेलं आहे. आपल्याला तमालपत्र नाही ॲड करायचं. दही एक चमचा ॲड करूया आणि छान असं बारीक वाटून घेऊया. हे असं मी मस्त बारीक केलेलं आहे मिक्सरमधून. आता हे साईडला ठेवूया. एक बोल घेऊया. पाव चमचा आपण हळद पावडर घेतली आहे, लाल मसाला पावडर, लाल मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही किती तिखट खाता ना त्याप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर घेऊ शकता. धना जिरा पावडर आणि हे गरम मसाला पावडर. थोडंसं आपण पाणी ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे जिंजर गार्लिक आणि ग्रीन चिली पेस्ट. तुमच्याकडे नुसतं आलं लसूण असेल ना तरी पण चालेल. माझ्याकडे मी ग्रीन चिली पण मी ॲड करून ठेवली होती ना, तर ती पण मी ॲड केली आहे. आणि त्याआधी मी हिरवा वाटण, हिरवा मसाला पण दाखवला होता. जर हिरवा मसाला असेल ना तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी नाही केला कारण ना कालच माझ्या मुलीने बटाटे वडे केले होते, तर त्याच्यात मी सगळा हिरवा मसाला वापरला. तर आता हे मसाल्याचं बॅटर तयार झालेलं आहे. हे पण आता साईडमध्ये ठेवूया. झाकण उघडून बघूया आपण. भाज्या पण आपल्या शिजल्या आहेत आणि पाणी होतं ते ॲड ते सगळं आटलेलं आहे. एकदम पण भाज्या मऊ नाही शिजवायच्या, आपल्याला सत्तर सत्तर टक्के आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पनीर ॲड करूया. आता ह्या सगळ्या भाज्या मी परत त्याच प्लेटमध्ये काढून घेते आहे ज्या प्लेटमध्ये मी कांदा टोमॅटो काढला होता. आता मी परत कढई साफ करून घेतली आहे आणि त्या कढईमध्ये मी हे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण जे मसाल्याचं तयार केलं होतं ना ते आपल्या ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. छान असा मसाला आपण परतून घेऊया. आपण जो मसाला मिक्स करून घेतला होता ना तो कच्चा मसाला आहे, म्हणून आपण आधी छान मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाला आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट आपण ॲड केली, त्याचा जो कच्चा वास असतो ना तो कच्चा वास निघून जायला पाहिजे, म्हणजे ना त्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप नाही तर बटर पण घेऊ शकता. मी याच्यामध्ये कमी तेलाचा वापर केलेला आहे. जो हा चमचा आहे ना तो मी दोन चमचे म्हणजे एकदम फुल भरून पण नाही ॲड केलेला आहे, कारण ह्या भाजीमध्ये ना तेल भरपूर लागतं. जर तुम्ही हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यामध्ये बघत असाल तर नुसतं तेल वरती तरंगत असतं. ते लोक तेलात तेल, तूप, बटर जास्त वापरतात, पण आपण कमी तेलामध्ये करायचं आहे. हा बघा मसाला मी तेल आणि तेल सोडलेलं आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा.
सुगंध पण छान येतो आहे. आता आपण काय करायचं आहे, हे जे कांदा टोमॅटोचं वाटण केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घेऊया. छान आता परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. ह्याला पण व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि एक मिनिटभर छान असं आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, या मिक्सरमध्ये मी जे पण वाटण लागलं होतं ना त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलं आणि ते पाणी मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता हे पाणी मी गरम करत ठेवते, कारण आपण भाजीमध्ये ग्रेव्हीसाठी पाणी ॲड करायचं ना ते आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. मध्ये मध्ये आपण चेक करूया. मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपल्याला सांभाळून ॲड करूया, कारण आपण कांदा लसूण कांदा आणि टोमॅटो जेव्हा भाजला होता ना तेव्हा आपण मीठ ॲड केलं होतं. तर आता आपण हे ग्रेव्ही ग्रेव्हीचा मापाचं मीठ ॲड केलेलं आहे. परत झाकण ठेवूया. छान अशी आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे आणि तोपर्यंत आपलं पाणी पण इथे मी उकळत ठेवलेलं आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, तेल सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही पण छान अशी शिजलेली आहे व्यवस्थित. आता आपण काय करायचं आहे, ह्या ज्या भाज्या आपण सॉटे करून ठेवल्या होत्या ना त्या आपण ॲड करूया. छान अशा आपल्याला ढवळून घ्यायच्या आहेत भाज्या. पनीर सगळं आपल्याला भाज्या ज्या पण आपल्या भाज्या सॉटे केल्या होत्या ना त्या सगळ्या मी ॲड केलेल्या आहे. आता आपण जे पाणी गरम करत ठेवलं होतं ना ते मी ॲड करते आहे. मी अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे गरम करून. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. तुम्हाला जर ही ग्रेव्ही गाळून घ्यायची असेल ना चाळणीने तर गाळून पण तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला झाकून आणखी एक ते दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपली ग्रेव्ही पण शिजलेली आहे आणि भाज्या पण आपण छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत. म्हणून फक्त एक ते दोन मिनिटं आपल्याला जो मसाला आहे, ग्रेव्ही आहे तर भाज्याला छान असा मिळून येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटं लागेल. दोन मिनिटं झालेली आहे. हे बघा, आपली भाजी छान अशी मस्त शिजलेली आहे. तुम्हाला जर आणखी ग्रेव्ही हवी असेल ना तर थोडंसं पाणी गरम करा आणि मग ह्याच्यामध्ये ॲड करा. कसुरी मेथी आहे, कोथिंबीर. मी आता गॅस बंद करते आहे आणि आपण हे छान असं ढवळून घेऊया. जर तुम्हाला आणखी रिच पाहिजे असेल तर जर तुमच्याकडे फ्रेश मलाई असेल किंवा घरची घरची दुधाची मलाई असेल ना तर ते पण तुम्ही ॲड करू शकता, फ्रेश क्रीम, घरची मलाई. पण आपण ह्याच्यामध्ये दही ॲड केले आहे ना, म्हणून मी घर मलाई वगैरे काही ॲड करत नाही आहे. पण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये दही तर दही पण ॲड करतात आणि सोबत फ्रेश म फ्रेश क्रीम किंवा मलाई पण ॲड करतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की करा. आता आपली भाजी झालेली आहे, आता आपण सर्व करूया. तर फ्रेंड्स हे बघा, मस्त गरमागरम अशी आपली मिक्स व्हेज सब्जी तयार झालेली आहे. खूप छान लागते, खूपच टेस्टी लागते आहे. एकदम सोप्या सिंपल पद्धतीने मी दाखवली आहे, तर तुम्ही नक्कीही ट्राय करा. आणि मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जर रिच क्री रिच फ्लेवर हवा असेल तर ह्याच्यावरती तुम्ही फ्रेश मलाई किंवा घरची घरची मलाई पण ॲड करू शकता. तर फ्रेंड्स तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करू शकता फ्रेंड सर्कलमध्ये, फ्रेंड्स फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर रेसिपी अपलोड करेन आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. चला तर मग फ्रेंड्स आता मग पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.